रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 54. माझी पाठ करा कवी उठ लावी दारोदार, तव तया पारखी शिव लाजे ठाव सांडिता. उष्टावळी करुनी जमा कुंथुनी प्रेमा आणितसे, तुका म्हणे बाहेर मुदी आहाच गोविंदी न सरती. माझे काव्य पाठ करा, गावात कुठेतरी माझा कीर्तन सप्ताह करा, असे दारोदार फिरून लोकांच्या पाठीमागे हुटहुट लावतो. अशा कवीला देवाची सीमा पारखी होते. त्याला देवाचे स्वरूप कळत नाही. परंतु इतका अज्ञानी असूनही लोकात आपली असलेली प्रतिष्ठा सोडून देण्यास लाजतो. दुसऱ्यांनी केलेल्या काव्यातील उष्टे शब्द गोळा करून काव्य करतो व ते काव्य गाताना देवाविषयी कुंथून प्रेम आणतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे वर वर भक्तीचा देखावा दाखवितात ते चार लोकांचे रंजन करीत असले तरी पण गोविंदाला मान्य होत नाहीत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.